नमस्कार, मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. कशा आहात सर्व? मजेत ना? मी आलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक, पनवेल. हे इकडे दिसते तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज चौक. इथून रिक्षाने तुम्ही डायरेक्ट द्वारकादास शामकुमार इथे येऊ शकता किंवा वॉकिंग डिस्टन्स आहे फक्त 5 मिनिटाचा. तर इथे मी आता आलेली आहे चालत द्वारकादास शामकुमार इथे. तर चला, आता आपण बघूया. इथे मान्सून सेल लागलेला आहे.
आणि इथे अशा प्रकारे हे स्टॅच्यू लावलेले आहेत आणि इथे बघा, साड्या भरपूर अशा लावलेल्या आहेत.
50 टक्के 10% ते 50% सेल लागलेला आहे. तर आता आपण बघायचं आहे.
तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि साड्यांची रेंज बघूया काय काय आणि किती आहे ते.
इथे मी आलेली आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया. 10 टक्केपासून ते 50% मान्सून ऑफर चालू झालेली आहे द्वारकादास शामकुमार इथे, वासुदेव बळवंत फडके इथे. तर आता आपण जायचं आहे आतमध्ये आणि आता आपण बघूया साड्या किती चांगल्या आहेत आणि म्हणजे क्वालिटी वगैरे कशी आहे. तर आता आपण बघायचं आहे.
आणि इकडे भरपूर सेल लागलेला आहे असा. या बाजूनी साड्याच साड्या आहेत सर्वीकडं आणि गर्दी. हे बघा, यामध्ये इकडे साड्या आहेत, वरती पण आहेत. तर आता आपण पहिल्यांदा इथे बघूया साड्या. सॉफ्टवेअरमध्ये सॉफ्ट दाखवा.
त्याच्यामध्ये डिझाईन नाही सर, कलर नाही सर.
हे कितीला आहे? 3000ची 1500 रुपयाला. हा कलर मस्त वाटतोय ना? 2000 आलाय. 4000ची 2000 म्हणजे अर्धी किंमत.
करून आधी चेक करून घ्या, नंतर डिसाईड करा तुम्ही.
3000ची असले तर 1500 रुपयाला. 1200ची असेल तर 600 रुपयाला. 50% सेल लागलेला आहे हा.
तर ते तिकडला पॅटर्न माझ्याकडे ते दुकानच नाही
पिशवी तिकडे ठेवले आणि इथे दाखवते साड्या.
हे नको, कॅन्सल हे पण.
कोणती?
हे बघा, बघून घ्या ताई.
ही कितीला आहे? ही बघा, 600 रुपयाला. 600 रुपयाला बघा साडी. 1200ची 600 रुपयाला आणि पूर्ण खोलून दाखवतात.
रविवारचा माल आहे ह्यो. रविवारी जेवढे पार्सल आले तेवढे गेले. हे जे राहिलेले पीस आहेत ते थोडे आले.
सिंगल पीस आहेत.
चालेल.
ही कितीला आहे? 1300ला ना?
त्या दोन नको ना.
3000ची 1500ला आहे. आणि पूर्ण ब्लाऊज आहे तो ह्याचा भरलेला आहे हाताला. हे बघा, हाताला डिझाईन अशी. ही घडी खोलू शकत नाही, अजून ते दुसरे दाखवतेत.
इथे सर्व प्रकारच्या फॅन्सी, ऑथेंटिक म्हणजे काठापदराच्या fancy, office wear, party wear अशा सर्व प्रकारच्या साड्या इथे मिळतात. तर इथे काठापदराची साडी बघा, ही 1500ला साडी आहे आणि पूर्ण अशी भरलेली साडी आहे, छान अशी ही 3000ची साडी 1500ला इथेही होती, म्हणजे सेलमध्ये. इथे बघा ब्लाऊज खोलून दाखवलं आहे. इथे गळ्याला पण म्हणजे पॅटर्नमध्ये पूर्ण असा भरलेला वर्कनी भरलेला ब्लाऊज होता इथे. ही ब्लू कलरची साडी 1700 रुपयाला साडी होती ही, छान अशी साडी. आता हा ट्रेंड चालले तक्षशिला त्या टाईपमध्ये, म्हणजे ती पूर्ण फक्त काठाला असते आणि हे बघा पूर्ण भरलेली ऑल ओव्हर बुट्टी आहे याला. आणि पदराला हे आहेत बघा, पदराला इथे गोंडे लावलेले आहेत आणि ब्लाऊज प्लेन दिलेला आहे यामध्ये. याच्यामध्ये पण 3-4 कलर होते, तर हा एक कलर घेतलेला आहे. छान असे कलर आहेत आणि मस्त असे म्हणजे सर्विस छान देतात इथे द्वारकादासमध्ये. आणि हा द्वारकादास आहे तो आम्ही वासुदेव बळवंत फडके इथला द्वारकादासमधले आम्ही गेलेलो.
त्यांना नाही आवडली तर मी घेईन. हे बघा, मस्त साडी आहे. हा ब्लाऊज आहे पूर्ण ऑर्गेन्झा टाईपमध्ये साडी आहे. चला, 2 साड्या घेतल्या, 4 साड्या.
आणि इथे जी साडी आहेत तर त्या 1100ला साडी आहे, त्या पण सेलमध्ये आहेत.
आणि ही आहे 600 रुपयाला साडी.
700ला विकल्यात पण आता 600.
700ला विकल्यात, आता 600लाच देतात आहे पूर्ण साडी आणि एकदम नरम साडी अशी.
आता आम्ही दुसऱ्या बाजूला आलेलो आहे. तर इथे गडवालमध्ये ह्या साड्या बघा 750 रुपयाला या गडवालमध्ये साड्या आहेत, गडवाल पैठणी म्हणून. तर 750ला 7 ते 8 कलर यामध्ये आहेत. तर छान ह्या पण होत्या, म्हणजे रक्षाबंधन भाऊबीज आता आलेले आहेत, तर त्यासाठी तुम्ही या साड्या घेऊ शकता. छान कलर आहेत.
मी 2-3 साड्या घेतलेल्या आहेत आणि आता परत आम्ही दुसऱ्या साड्या बघतोय गडवालमध्ये. हे बघा यामध्ये, तर त्यांना सांगितलं तसा कलर आणायला, तर त्यांनी तो कलर आणलेला आहे बघा यामध्ये.
असं पाहिजे दीदी, असं पाहिजे
आता जे जे कलर आहेत ते आता ते दाखवतील.
वांगी कलर.
अशा प्रकारे साडी आहे ही गडवाल, सेम कलर.
आता हे बघा, हे 1000 रुपयाला साडी आहे आणि भरपूर याच्यामध्ये पण कलर आहेत आणि गर्दी वाढलेली आहे आता.
बस आता आपण जात आता.
आणि इथे दुसरी साडी आहे ती, तर ती खोलून दाखवत आहेत. तर इथे ही पण साडी आहे ना, ती 600 की 700 रुपयाला साडी आहे ही पण. आणि कलर बघा एकदम ती तक्षशिला आता नवीन पॅटर्न जो आलेला आहे, ट्रेंडिंगमध्ये साडी चाललेल्या आहेत, तर त्या पण साड्या सेलमध्ये लागलेल्या आहेत इथे द्वारकादास शामकुमार इथे वासुदेव बळवंत फडके पनवेल. हे जर तुम्ही सांगितलं तर तिथे रिक्षावाला किंवा तुम्ही बसने सुद्धा येऊ शकता. स्टेशनपासून इथे छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे यायचे आणि तिथून 5 मिनिटाच्या अंतरावरती हे साडींचं दुकान आहे. छान असं तुम्ही ह्या सेलचा नक्की हे घ्या, फायदा करा ह्या सेलचा. इथे मी आणि उत्कर्षची मम्मी आम्ही दोघीजणी गेलेलो साड्या बघण्यासाठी. तर आम्ही साड्यांची शॉपिंग केलेली आहे, तुम्हाला दाखवलं. आणि ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. हा जो सेल लागलेला आहे तो 31 जुलैपर्यंत आहे. तर 10 टक्केपासून ते 50 टक्केपर्यंत हा सेल लागलेला आहे. म्हणजे 1500ची साडी 750 रुपयाला, 3000ची साडी 1500 रुपयाला, 2500ची साडी त्यापेक्षा अर्धी किंमत, अशा पद्धतीने हा सेल लागलेला आहे.